नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण आत्तापर्यंत बघितलं की ऋषिकेश आणि ऐश्वर्या यांच्या लग्नाची तयारी खूपच जय्यत चालली आहे. पण आजच्या 24 तारखेच्या भागात काय झालं आपण ते जाणून घेऊया. तर मालिकेच्या सुरुवातीला जानकीच्या हातामध्ये ऐश्वर्याचा फोन असतो आणि ऋषिकेश तिला म्हणत असतो की तिचे मेसेज चेक कर, आपल्याला नक्कीच काहीतरी क्ल्यू मिळेल तुझ्या आईबद्दल. मग जानकी ते फोन चेक करत असते, मात्र दुसरीकडे ऐश्वर्या तिच्या रूममध्ये स्वतःचा फोन शोधत असते. मग तिला आठवतं की काल आपण ज्यावेळी जानकीच्या रूममध्ये गेलो होतो तिथे आपण फोन विसरून आलो. ती धावत पळत जानकीच्या रूममध्ये येते आणि जानकीच्या हातातनं फोन हिसकावून घेते आणि उलटं जानकीलाच म्हणते की तुला काहीच अक्कल नाही का, दुसरा फोन असा चेक करतात का? मात्र जानकी तिला सडेतोडपणे उत्तर देते की तुझ्यासारख्या नीच बाई माणसाचा फोन चेक करायला काय हरकत आहे. मग मात्र पुढे लगेच ऐश्वर्या म्हणते ठीक आहे ठीक आहे ऋषिकेश, चला बरं आपल्या लग्नाची तयारी करायची आहे, तुम्ही लवकर पटकन आवरून खाली या, नाही तर आपली वेळ टळून जाईल. मात्र ऋषिकेशला बिलकुल इच्छा नसते. पुढे आपल्याला दिसतं की लगेच ऋषिकेश काय करतो, सौमित्राला फोन करतो आणि म्हणतो सारंगला घेऊन आपल्या घरी ये. पुढे आपल्याला दिसतं की यांची लग्नाची तयारी चालू असते, ते मोंडळ्या वगैरे बांधतात, मग लग्नाचे श्लोक सुरू होतात, मंत्र वगैरे सुरू होतात आणि सावधान म्हणत नाना मुद्दामहून ऐश्वर्या तोंडावर ते तांदूळ वगैरे फेकत असतात. एका क्षणी काय होतं, अंतरपाट जेव्हा निघतो ऐश्वर्या दिसतो समोर सारंग. तिला 2 मिनिटं काहीच विसर बसत नाही की आपल्यासमोर खरंच सारंग आहे का आपल्याला भास होतोय. ती घरातल्या सगळ्यांना विचारते की हा खरंच सारंग आहे का. ती आईला पण म्हणते, आई मागे मी तुम्हाला म्हटलं होतं की मला गणपती सारंग दिसला, पण तुम्ही मला म्हणाला होता की तो भास आहे, तर माझा हा भास आहे का खरंच आहे? ती स्वतःलाच कानामार्ग मारून घ्यायला लागते. मात्र जानकी आणि ऋषिकेश तिला म्हणतात की ऐश्वर्या, आम्हाला सगळ्या घरच्या लोकांना सारंग दिसतो, कारण हा आमचा प्लॅन होता. ते ऐकल्यानंतर मात्र ऐश्वर्याला कळतं की खरंच आपल्यासमोर सारंग उभा आहे. मग ती पुन्हा त्याला गोंधळायला लागते. ते म्हणते, सारंग तुम्ही बिलकुल गैरसमज करून घेऊ नका, मी हे जे काय लग्नावर करत होते ना ते आपल्या बाळासाठी, कारण तुम्ही गेल्यानंतर मी मात्र वेडीपिसी झाले होते की मला काय करावं काय नाही ते काही सुचत नव्हतं, म्हणून मी लग्नाचा निर्णय घेतला. मात्र सारंग तिला म्हणतो की माझ्या डोळ्यावरची आत्ताच पट्टी हटली आहे आणि तुझ्या पोटात काही माझं बाळवर नाही मला कळालंय, कारण मागे तुझ्या ह्या फालतू मैत्रिणीसोबत दारू पित असताना तू सगळं तुझ्या मनातलं बोलून दाखवलं आणि तुझ्या तोंडाने कबूल केलं की तुझ्या पोटामध्ये आपलं बाळ नाही आहे, मग तू खोटं बोलतेस. मग मात्र तो म्हणतो की तुला जर माझे लग्न करायचं नव्हतं, मी तुझ्या लायकीचा पण नव्हतो, मग माझ्या प्रेमाचं खोटं नाटक केलंस का?
मी इतकं निस्वार्थीपणे तुझ्यावर प्रेम केलं आणि तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकत गेलो. तुला फक्त आमची संपत्ती हवी होती आणि एकदा तर मी स्वतः माझा जीव संपवण्याचा सुद्धा विचार केला होता. हे ऐकल्यानंतर मात्र आई त्याला म्हणते, काय वेडास का तू? या नीच फालतू बाईसाठी तू स्वतः जीव धोका घालतोस? इथून पुढं असं काही मनात विचार आणायचा नाही. आणि ऐश्वर्या, तू फक्त आमची संपत्ती तुला हवी होती. मग ऐश्वर्याला कळतं की सगळ्या घरच्या लोकांना आपल्याबद्दलचं खरं कळालंय. मग जानकी आणि ऋषिकेश सुद्धा म्हणतात की बाई, तुझे जे खोटे पेपर तू तयार केले ना संपत्तीचे, ते आमच्या हातामध्ये आहेत आणि ते मी सगळ्यांना दाखवलेत, अगदी नानांना सुद्धा. मग नाना सुद्धा म्हणतात, हो ऐश्वर्या, आता तुला खरं कळाल्यानंतर तुझ्या पायाखाली जमीन सरकली असेल. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच ऐश्वर्याच्या पायाखाली जमीन सरकली का? कारण इथे आजचा हा भाग संपतोय. उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये जानकी ऐश्वर्याला धक्के मारत मारत धावत पळत तिला घराबाहेर काढते. पण मग आता तुम्हाला हे विचारायचं आहे की खरंच जानकीची आई आपल्याला माहिती आहे त्या मासवाल्या माणसाच्या हातामध्ये आहे, त्याच्या ताबडीत आहे आणि तो माणूस ऐश्वर्यासोबत काम करतोय. आता पुढे काय होणार, तुम्हाला काय वाटतं ते जरूर कळवा. आणि मित्रांनो, इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये आपण बघतो की जानकीने हाताला धरून ऐश्वर्या घराबाहेर काढलंय. पण आपण एक गोष्ट विसरतोय की जानकीची आई अजूनही त्या मासवाल्या माणसाच्या तावडीत आहे आणि तो मासवाला माणूस ऐश्वर्याच्या कनेक्शनमध्ये असतोय. म्हणजे पुढे काय होणार, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. पुढचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.